तू माझा किनारा या चित्रपटाविषयी जर बोलायला गेलं मित्रांनो, ठीक आहे. I mean या चित्रपटाविषयी जेव्हा बघितल्यावर मला असं समहाव फील झालं की ऑब्व्हियसली ऑडियन्स कमी होती. त्यामागे रिझन आहे की जेव्हा चित्रपटाचा ट्रेलर बघितला तेव्हा ओ टी टी टाईपचा फील आलेला आणि मला समहाव वाटलंच होतं की याचे शोज कमी असतील. आता मी बघितलं, खूप कमी शोज आहे रे. म्हणजे दोन मोठ्या सिटीजमध्ये एक आठ ते सोळा थिएटर्स आहे, आठ ते पंधरा मिनिमम मानून घ्या, बारा तेरा थिएटर्समध्ये एक शो जर तुमच्या चित्रपटाला मिळतोय तर चित्रटा चित्रपटाची द अवस्था बघा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इतक्या घाईत रिलीज करायची काय गरज होती जर तुम्हाला शोज मिळत नव्हते तर. आणि तिसरी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, बजेट ओपनली बघताना कळतो यार की बजेटचा इश्यू आहे चित्रपटाला. Topic surprisingly not bad, character development म्हणा, डायरेक्शन म्हणा, स्टोरी टेलिंग म्हणा, ठीक आहे. थोडाफार आपण म्हणतो की यार काहीतरी डिफरंट आहे. यस, काहीतरी डिफरंट आहे नो डाऊट, पण जे प्रेझेंटेशन आहे, एखादी स्टोरी जर तुम्हाला आवडली नो डाऊट, पण स्टोरीचं जे प्रेझेंटेशन आहे ते कॅरेक्टर्सशी तुम्ही कनेक्ट होताय का ते पण ते मॅटर करतं. सगळं ओके असताना पण असं समहाव काही गोष्टी फील होतं प्रॅक्टिकली की काश हा ओ टी टीवरही बघू शकलो असतो. हाच एक फरक आहे. आणि मे बी प्रोड्युसर पण कदाचित या विषयातच होता, मे बी कन्फ्यूज होता की डायरेक्ट ओ टी टीवर टाकू की, कारण एक शो जर तुम्हाला मिळत असेल जेमतेम तर यातच कळतं ना की काय बोलणार. बाकी चित्रपट खरंच चांगला आहे नो डाऊट, स्टोरी टेलिंग ठीकठाक आहे, बजेट इश्यू दिसतो काही सीन्समध्ये नो डाऊट, ॲक्टिंग खूप नम काय म्हणतात त्याला इमानदारीने केलेली आहे. त्यामुळे माझं म्हणणं आहे की वन टाईम वॉच आहे. बाकी स्टोरी वाईज मी अबव ॲव्हरेज मिळेल, पाचमधून तीन स्टार्स.